नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. अ, सुखकर्ताच्या संपूर्ण सहकारी टीम प- तर्फे मी आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचे अ, स्वागत करतो. अ, शेतकरी बंधूंनो, आपण जो आजचा विषय घेतलेला आहे तो अ, दुसरा खताचा जो बेसल डोस आहे तो डोस विषयी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहता तो माझ्या शेतातील हळदीचा प्लॉट आहे. याची आपण जे लागवड केलेली आहे ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ला याची आपण अ, लागवड केलेली आहे. आणि शेतकरी बंधूंनो, आजचा जो दिनांक आहे ते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे जवळपास या प्लॉटला आपल्या साठ ते बासष्ट दिवस शेतकरी बंधूंनो अं, पूर्ण झाले. शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत जे आपण नियोजन केलेलं आहे त्याचा आपला एक पट- टप्पा संपूर्ण झालेला आहे. म्हणजे आपल्या हळदीच्या नियोजनामध्ये आपण चार टप्प्यामध्ये महत्वाचे नियोजन करत असतो. म्हणजे प्रत्येक टप्पा आपला हा दोन महिन्याचा असतो. त्याच्यामधलं जे आतापर्यंत साठाव्या दिवसाचं जे नियोजन आहे त्याचा एक टप्पा आपला पूर्ण झाला आहे. आपण बेसल डोस लागवडीपासून ते साठाव्या दिवसापर्यंत जे आपण संपूर्ण नियोजन केलं अं, त्याच्या फलस्वरूप शेतकरी बंधूंना असा आपला संपूर्ण हिरवागार प्लॉट आपल्याला वाढलेला दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण याला जे खत दिलेलं होतं म्हणजे बेसल डोस दिल्याच्या नंतर आपण याला दरम्यान मध्यस्थी एकही अं, खत दिलं नाही. आणि दुसरी गोष्ट, याला जे आपण शेतकरी जे नेहमी वारंवार खतं देतात म्हणजे महिन्याला पंधरा दिवसाला, असं ना आपण एकही खत दिलं नाही. म्हणजे परिपूर्ण हा डोस आपण लागवडीच्या वेळेस दिला होता. आणि त्याच्यानंतर जे शेतकरी वॉटर सोल्युबल खतं वापरतात जसे एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट, वीस वीस, असं एकही वॉटर सोल्युबल आपण याला खत वापरलं नाही. याला फक्त आपण जे न्यूट्रिशनचं बॅलन्स आहे साठ दिवसातलं, म्हणजे ज्या टप्प्यामध्ये पिकामध्ये हार्मोनचे बदल होण्यासाठी किंवा पिकाच्या वाढीसाठी आवश्यक घटक असले हेच घटक आपण ड्रीपद्वारे याला मेंटेन केलेले. अं, शेतकरी बंधूंनो, आता याचा संपूर्ण एक टप्पा पूर्ण झालेला आहे. आता शेतकरी बंधूंनो बघू शकता आपण जे आताचा खताचा डोस भरतो, आता शेतकरी बंधूंनो हा मुळ्याचा पसारा बघू शकता की तुम्ही अतिशय अशा अं, सूक्ष्म द- दर्जेदार मुळ्या आपल्या इथपर्यंत खालपर्यंत आलेल्या आहेत. आता शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी हा जो खताचा डोस सांगला तो बरेच शेतकरी अशा या अं, टप्प्यामध्ये म्हणजे या बोधावर सारखे खतं देत असतात. शेतकरी बंधूंनो, अशी तुम्ही चूक आता इथून करू नका. आपण एक जे खत आहे ते आपण एका बोधामध्ये भरलेलं आहे. आता हे जे खत आहे ते तुम्ही असं साईडनं द्या. हे बघा शेतकरी बंधूंनो, वखराच्या सहाय्याने जर दो माग तुम्ही दोन मोघे बांधून असं जर खत व्यवस्थित जर पेरून घेतलं तर तुम्हाला शेतकरी बंधूंनो आपल्या स- कोण्याही प्लॉटच्या मुळे आता जवळपास आपल्या अं, नालीमध्ये आलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्ही हे खत पेरून घ्या. आता वर खत न पेरण्याचं कारण सांगतो शेतकरी मित्रांनो, आपल्याला याच्यानंतरचं जे न्यूट्रिशनचं बॅलन्स असते ड्रिप न करायचं त्या खतासोबत या खताचं फिक्सिंग होणे. आणि दुसरी गोष्ट, अं, कमी जागेमध्ये जास्त खत झाल्यामुळे त्यातली जमीन निर्जीव होते आणि आपल्याला सडीसारखा आजार असो, कंदमासारखा ज्या आजाराचे आपण औषधं सोडतो तर ते औषधं अशा कमी जागेमध्ये अं, खतामध्ये दिल्यामुळं हे बघा अशा इथंच हे जमीन अशी खतामुळे निर्जीव होते. आणि तो वारंवार तुम्ही न्यूट्रिशन जे आपण ड्रिपनं न्यूट्रिशन बॅलन्स करतो आणि जे सडीचे वगैरे औषध करतो याचं जमीन हे निर्जीव होते आणि आपल्याला मग त्या औषधाचा रिझल्ट येत नाही. मग आपण सडीसारख्या आजाराला आपले प्लॉट बळी पडतात आणि भविष्यामध्ये आपण जे रोग येतात त्याच्यावर आपण नियंत्रण मिळू शकत नाही. शेतकरी बंधूंनो, अवघ्या साठ दिवसामध्ये आपल्या प्लॉटची फुटव्याची परिस्थिती तुम्ही बघू शकता कशी येते. आता हे बघू शकता, हे एका झाडावर जे शेतकरी बंधूंनो चार फुटवे आलेत. हा एक फुटवा आहे, हा एक फुटवा आहे आणि हे फुटवे, म्हणजे असे सशक्त फुटवे निघण्यामागलं कारण म्हणजे आपण आतापर्यंत साठाव्या दिवसापर्यंत केलेलं महत्वपूर्ण नियोजन. शेतकरी वारंवार हळदीला भर देतात आणि वारंवार खतं पेरतात, त्यामुळं न्यूट्रिशनचं जमिनीमधलं बॅलन्स बिघडून आणि पिकाच्या सुदृढ अशा मुळ्या तुटून पिकाची भरघोस अशी दर्जेदार वाढ होत नाही. त्याच्यासाठी शेतकरी बंधूंना आपण नेहमी सांगत होतो की बा आपल्या हळदीच्या प्लॉटला साठाव्या दिवशी प्रत्येक झाडावर एकतरी फुटवा दिसणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने आपल्या हळदीचे प्लॉट सध्या वाढत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता मुख्य जो विषय आहे तो म्हणजे आपण आता साठाव्या दिवशी खत काय घेतलं पाहिजे. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, वारंवार खतं देऊ नका आणि या बेडमध्ये तुम्ही आता इथून खतं देऊ नका. ह्या दोन गोष्टी तुम्ही टाळणं गरजेचं आहे. वारंवार मशागत सुद्धा हळदीत करू नका. आपण एकदा बेसल डोस भरल्यानंतर ही फक्त पहिली मशागत आहे, याच्यामुळे तुम्हाला सांगतो मुळ्यांना इजा होणार नाही. तर आता जो आपण खताचा डोस घेणार आहे तो शेतकरी बंधूंनो आपल्याला सर्व बाजारपेठेमध्ये उपलब्ध होतील असे खतं सांगण्याचा आपण प्रयत्न करू. तर शेतकरी बंधूंनो, आता हळद आपली फुटवीवर आहे. आता आपल्याला सगळ्यात जास्त जो लागणारा घटक आहे तो म्हणजे फॉस्फरस, आणि तोही कमी वेळामध्ये लवकरात लवकर उपलब्ध होणारा फॉस्फरस आपल्याला पाहिजे. तर त्यासाठी जे आपण फॉस्फरस जे घेतलं आहे ते शेतकरी बंधूंनो एकरी याच्यासाठी एक पोतं जे आहे ते डीएपीचं घेतलेलं आहे, कारण हा अवघ्या दहाव्या दिवशी शेतकरी बंधूंनो हा आपल्याला फॉस्फरस जमिनीतून उपलब्ध व्हायला तयार होतो. अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे फॉस्फरस उपलब्ध नाही तर आपल्याला एकरी एक डीएपीची याच्यासाठी बॅग घ्यायची आहे आणि याच्यासोबतच एक एमओपी ज्याला आपण म्युरेट ऑफ पोटॅश म्हणतो, बरेच शेतकऱ्याला चटणी पोटॅश सुद्धा म्हणतात, त्याची एकरी एक बॅग घ्यायची आहे. शेतकरी बंधूंनो एक लक्षात घ्या, काही भागामध्ये डीएपीचा सध्या तुटवडा असल्यामुळे त्यांना मिळत नाही. जर डीएपी तुम्हाला मिळत नसेल तर डीएपी आणि एमओपी हे दोन्ही खतं कॅन्सल करा आणि दहा सव्वीस सव्वीसच्या एकरी दोन बॅगा घ्या. म्हणजे एक डीएपी एक एमओपी घेण्याच्या ऐवजी डायरेक्ट दहा सव्वीसच्या दोन बॅगा घ्या. त्याच्या सोबतीला तुम्हाला पोटॅश घ्यायची काही गरज नाही. शेतकरी बंधूंनो, आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जेवढा आता फॉस्फरस लवकरात लवकर उपलब्ध होईल, जास्तीत जास्त फॉस्फरस दिला तर आपल्याला फुटवे लवकर वाढण्यासाठी, पीक सुदृढ वाढण्यासाठी, कारण आपल्याला हा हा मातृकुंद वाढणं गरजेचं आहे आणि याच्यावर जे आलेले फुटवे आहेत हे दोन्ही याची एक समान वाढ होणं गरजेचं आहे. आजपासून आपले एकशे साठ दिवस एकशे वीस दिवसाचे ज्यावेळेस हळद होईल त्यावेळेस आपला मातृकुंद आणि फुटवे हे एक समान वाढणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला हा जो डोस चांगला एक डीएपी किंवा एक एक डीएपी आणि एक एमओपी, आणि हा जर मिळत नसेल तर दहा सव्वीसच्या दोन बॅगा शेतकरी बंधूंनो एकरी आपल्याला वापरायचे आहेत. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये आपल्याला जो दुसरा महत्वाचा घटक आहे तो म्हणजे अमोनियम सल्फेट. आता बरेच शेतकरी चाळीस किलो पन्नास किलो बॅग मधला अमोनियम सल्फेट वापरत असतात. शेतकरी बंधूंनो, तुम्ही अतिशय जोपर्यंत उत्कृष्ट दर्जाच्या क्वालिटी कुठली कंपनी असो, डीएपी असो, एमओपी असो, कुठलाही खत असो, जोपर्यंत तुम्ही चांगल्या कंपनीच्या निविष्ठा घेणार ना तोपर्यंत तुम्हाला चांगलं उत्पादन होणार नाही. शेतकरी बंधूंनो, आपण या प्लॉटसाठी जे निवडलेलं आहे ते वेदांत कंपनीचं अमोनियम सल्फेट घेतलं आहे. शंभर शेतकरी बंधूंनो, हे शंभर टक्के वॉटर सोल्युबल खत आहे आणि याचा जो आपण डोस घेतलेला आहे एकरी ते दहा ते बारा किलो आपल्याला अमोनियम सल्फेट सफिशियंट आहे. याच्यापेक्षा जास्त तुम्ही अमोनियम सल्फेट घेऊ नका, कारण शेतकरी बंधूंनो तुम्ही जर चांगल्या क्वालिटीचं अमोनियम सल्फेट घेतलं एवढ्या जरी घेतलं व्यवस्थित अशी आपली वाढ होईल, काही वाढ होणार नाही, गरजेपेक्षा जास्त वाढ होणार नाही, कमी होणार नाही. याचं प्रमाण आपण सांगितल्याप्रमाणे एकरी दहा ते बारा किलो घ्या. हे पंचवीस किलो मध्ये बॅग असते शेतकरी बंधूंनो, पंचवीस किलोच्याच बॅग मधलं घ्या आणि एक बॅग तुम्हाला दोन एकरसाठी सफिशियंट आहे. कारण आपल्याला बरेच शेतकरी या खतामध्ये युरिया देण्याचा प्रयत्न करत असतात. शेतकरी बंधूंनो, आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत युरियाचा वापर करत नाही, कारण हळदीमध्ये आमचा जो अनुभव आहे तो युरियामुळे उत्पादनामध्ये हवी तशी आपल्याला वाढ मिळत नाही किंवा त्याच्यापासून आपले साईड इफेक्ट बरेच प्रमाणात होतात. तर प्रत्येक शेतकऱ्यांना युरिया न घेता अमोनियम सल्फेट दहा ते बारा किलो घेण्याचा प्रयत्न करा आणि चांगल्या क्वालिटीचं घ्या, ज्याच्यामुळे आपल्याला बेश अवश्य फायदा होईल. शेतकरी बंधूंनो, त्याच्यासोबतच आपण हे मॅग्नेशियम सल्फेट याच्यामध्ये घेतलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये हे I S O certified कंपनीचं वेदांतच मॅग्नेशियम सल्फेट आहे. हे पण शेतकरी बंधूंनो फक्त आपल्याला एकरी दहा ते बारा किलो वापरायचं आहे, म्हणजे पंचवीस किलोची बॅग तुम्हाला दोन एकरला सफिशियंट आहे. याचं सुद्धा प्रमाण याच्यापेक्षा जास्त घेऊ नका. शेतकरी बंधूंनो, आपल्या जे न्यूट्रिशन दिलं आहे त्याच्यामुळं वहनासाठी मॅग्नेशियम अतिशय महत्त्वाचं आहे, पिकावर हिरवेगारपणा टिकण्यासाठी हे महत्त्वाचं आहे आणि याचा सुद्धा एकरी डोस तुम्ही दहा ते बारा किलो घ्या. हे सुद्धा तुम्ही अतिशय चांगल्या कंपनीचा घेण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, याच्यानंतर जे आपण घेतलं घटक आहे तो म्हणजे सी एस पी टेन नावाचा हा घटक आहे. शेतकरी बंधूंनो, हे कॉन्कर कंपनीचं सी एस पी टेन आहे. शेतकरी बंधूंनो, आता सिलिकॉन याच्यामध्ये जे घटक वापरला आहे तो सिलिकॉन आहे, ते पन्नास टक्के याच्यामध्ये सिलिकॉन कंपनीनं दिलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, आपण सी एस पीच का घ्यावं याच्या मागं एक उदाहरण आहे, कारण बाजारपेठेमध्ये आपल्याला चाळीस किलो पन्नास किलोमध्ये भरपूर अशा प्रमाणामध्ये सिलिकॉनच्या बॅगा मिळत असतील, पण सिलिकॉन आपण सी एस पी टेनच घ्यावं याचं कारण काय आहे शेतकरी बंधूंनो, कारण हे S I O two form मध्ये सिलिकॉन कंपनीने दिलंय आणि याला अमिनो ऍसिडची चिलेशन केलेली आहे पाच टक्के. शेतकरी बंधूंनो, आपल्या जर जमिनीचा विचार केला तर आपल्या जमिनीमध्ये जवळपास अठ्ठावीस टक्के सिलिकॉन आहे, म्हणजे आपल्या जमिनीत पहिलं सिलिकॉन खूप भरपूर प्रमाणात आहे, पण ते पिकाला खाण्याची जी अवस्थेमध्ये आहे म्हणजे नाही, त्याच्यामुळे जमिनी स्थिर झालेलं सिलिकॉन आहे ते पिकाला खाता येत नाही आणि आपल्याला आता हे सिलिकॉन देणं गरज आहे. शेतकरी बंधूंनो, सिलिकॉन हे आताच्या खतातला अतिशय महत्त्वाचा घटक आहे. सिलिकॉनमुळे तुमच्या जमिनीतलं नत्रस, पुरत, पालास, झिंक, फेरस, मॅग्नेशियम असे जे महत्वाचे हळदीला जे घटक आहेत याच्या शोषणासाठी अतिशय महत्वाचा घटक आहे. सिलिकॉनमुळे शेतकरी बंधूंनो तुमच्या पांढऱ्या मुळाची वाढ होणं, हे खूप महत्त्वाचा घटक असतो. तुमच्या सिलिकॉनमुळे पिका जे मुळ्या ज्या खराब होतात, काळ्या पडणं, पिवळ्या पडणं याच्यावर सुद्धा खूप मोठा चांगला इफेक्ट होतो आणि आपल्या सुदृढ अशा मुळ्या, दर्जेदार मुळ्या राहतात. शेतकरी बंधूंनो, भविष्यात आपला जो येणारा करपा सड आहे यासाठी सुद्धा सिलिकॉन अतिशय महत्वाचं आहे. आता हे बघू शकता शेतकरी बंधूंनो, या पानाची जे रुंदी आहे जवळपास आज जवळपास दहा इंचाच्या पानाला रुंदी आली आहे आणि याच्यासोबत याची जाडी सुद्धा बघू शकता. सिलिकॉनमुळे शेतकरी बंधूंनो झाडाच्या जे पानाच्या कोशिका भित्तिका आहे याचं चांगलं विस्तारण होऊन पानामध्ये जे न्यूट्रिशन आहे त्याचं साठवण्याचं काम होतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यावर एक असा पातळ असा एक थर सिलिकॉन तयार करत असते मागून पुढून, जेणेकरून वातावरणातले जे बदल आहेत म्हणजे अजैविक ज्याला ताण म्हणतो आपण, त्या अजैविक ताणाला आपली हळद बळी पडणार नाही आणि करपासारखे जे रोग आहे या सुद्धा रोगाला आपली हळद कमीत कमी बळी पडण्यासाठी सिलिकॉनचा अतिशय महत्वाचा रोल आहे. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्यांना चुकीच्या पद्धतीने खतं दिले असल्यामुळं त्या जमिनीमध्ये विषारीपणा वाढला, तो विषारीपणा कमी करण्यास सिलिकॉनचा महत्वाचा रोल आहे. मुळ्या सुदृढ राहण्यामध्ये आहे चांगला रोल आहे. दुसरी गोष्ट, जमिनीतले महत्वाचे अन्नद्रव्य उचलण्यामध्ये सिलिकॉनचा चांगला रोल आहे आणि वातावरणातल्या अजैविक ताणापासून पिकाचं संरक्षण करण्यासाठी सिलिकॉनचा चांगला रोल आहे. आणि आपला जो करपा आहे तो करपा पिकावर येण्यासाठी आपल्या झाडाचा जो रेजिस्टन्स पॉवर आहे किंवा याच्यावर जे लॅमिनेन सारखं जे काम करते ते सिलिकॉन आहे. त्याच्यासाठी शेतकरी बंधूंनो, तुम्हाला ज्या कंपनीचं मिळेल चांगलं अमिनो ऍसिड चिलेटेड असलेलं, एस I to form असलेलं असं सिलिकॉन तुम्ही बाजारपेठेमध्ये घ्या. याचं जे प्रमाण आहे ते शेतकरी बंधूंनो एकरी दहा किलो आपल्याला सफिशियंट आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता बऱ्याच शेतकऱ्या बंधुवाकडे शेणखत हा पर्याय नसल्यामुळं आपण खतं भरपूर देतो. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी भरमसाठ असे खतं वापरलेत. आम्हाला काही काही शेतकऱ्याचे जे पोत्याची जर गिनती ऐकली तर अजब गजब वाटते, एवढे भयंकर खतं वाढून सुद्धा त्यांच्या हळदीची सुदृढ वाढ होत नाही. याचं कारण म्हणजे आपण दिलेले खतं जसे तसे जमिनीमध्ये पडून राहतात. आपण चुकीच्या पद्धतीने खतं देतो आणि जसे तसे जमीन पडून राहिल्यामुळे आपल्याला हवी तशी त्या पिकाची ग्रोथ किंवा त्याचे जे अपटेक आहे होत नाही. तर त्याच्यासाठी शेतकरी बंधूंनो, हे आपण ॲग्रिसर्च नावाचं कन्सर्जी नावाचं प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, अतिशय उत्कृष्ट दर्जेदार आहे हे. N P K bacteria government approved याला परमिशन आहे. शेतकरी बंधूंनो, अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचं हे प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये कंपनीनं नत्रस, पुरत, पालास असे तिन्ही प्रकारचे बॅक्टेरिया वापरलेत. सोबत याच्यामध्ये झिंकचे सुद्धा बॅक्टेरिया कंपनीनं वापरलेत. सोबत बॅसिलस सबटिलस दिलेलं आहे आणि सुडोमोनास हे जैविक बुरशी, असे एकत्रित पाच ते सहा घटकाचं याच्यामध्ये कॉम्बिनेशन कंपनी दिलेलं आहे. बरेच शेतकरी म्हणतील की बाबा हे जैविक घटक तुम्ही रासायनिक खतासोबत कसे देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, कंपनीनं हे घटक आपल्याला रासायनिक खतामध्ये सुद्धा काम करतील अशा पद्धतीने याचं रॉ मटेरियल दिलेलं आहे आणि याचे रिझल्ट तुम्ही स्वतः वापरून बघा. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं हे प्रोडक्ट आहे. याचं जे एकरी प्रमाण आहे ते शेतकरी बंधूंनो, एकरी एक किलो, एक जे बॅग आहे पाच किलोची, हे तुम्ही एकरी एक खतामध्ये मिसळून देऊ शकता. तर याच्यानंतरचं जे आपल्याला खत पाहिजे ते शेतकरी बंधूंनो ते म्हणजे व्हिप्रोझाईम नावाचं घटक आहे. शेतकरी बंधूंनो, हे वेदांत कंपनीचं व्हिप्रोझाईम अ, घटक आहे. शेतकरी बंधूंनो, सर्वात महत्वाचा आणि सर्वात इम्पॉर्टंट घटक, जसं आपण आपण सी एस पी सांगितला, हा तितकाच महत्वाचा आहे. कन्सर्जी हा सुद्धा महत्वाचा आहे आणि हा व्हिप्रोझाईम सुद्धा खूप महत्वाचा घटक आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याला बाजारपेठेमध्ये खूप प्रकारचे झाईम मिळत असतात, पण तुम्हाला व्हिप्रोझाईम एक आ- अतिशय उत्कृष्ट दर्जाची क्वालिटीचं झाईम आहे. हे लिग्नो अं, लिग्नो फार्ममध्ये झाईम कंपनीनं लिग्नो झाईम म्हणून याला अं, ओळखतात शेतकरी बंधूंनो. अं, शेतकरी बंधूंनो, लिग्नो झाईमची जे प्रक्रिया आहे याच्यामध्ये सगळ्यात स- जास्त म्हणजे आपल्याला शेतकरी बंधूंनो हे समुद्र शेवाळापासून अं, तयार केलेलं आहे. याच्यामध्ये अतिशय उत्कृष्ट द- दर्जाचे अमिनो ॲसिड, पुन्हा सीवीड याच्यामध्ये चांगले वापरले आहेत, फुलविक ॲसिड याच्यामध्ये वापरलं आहे, ह्युमिक ॲसिड वापरलं आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामुळे आपल्या पिकाची जे वाढ आहे अं, ते अतिशय प- चा- चांगल्या पद्धतीने होते, मुळाची वाढ चांगल्या पद्धतीने होते. अं, सोबत दुसरी शेतकरी बंधूंनो, आपण जे खतं दिलंय त्याचं विघटन होऊन पीक खाण्याच्या अवस्थेमध्ये, खतं खाण्याच्या अवस्थेत आणण्यामध्ये याचा खूप अं, महत्वाचा घटक ग- ग- महत्वाचा रोल आहे. हे शेतकरी बंधूंनो, लायझोस्फिअर नावाची एक टेक्नॉलॉजी या कंपनीने याच्यामध्ये वापरलंय. यामुळे जे जमिनीत जे आपले बॅक्टेरिया शेतकरी, जे पण आपले मित्र किडी आणि मित्र मित्र बुरशी आहेत, याच्यासाठी खाद्य म्हणून सुद्धा अतिशय उत्कृष्ट दर्जाचं हे अं, काम करत असते शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जेव्हा जेव्हा अं, खतं वापरता त्या खतासोबत खतं आपले आपटेक कसे होतील याच्यावर महत्वाचा भर द्या. शेतकरी बंधूंनो, याचं जे प्रमाण आहे ना, आता एकरी वीस किलो तुम्हाला घ्यायचं आहे. जर कोणा शेतकरी बांधवाकडे शेणखत असेल तर त्यांना फक्त दहा किलो घेतलं तरी सफिशियंट आहे, पण शेणखत नसेल तर त्या शेतकरी बंधूंनो हे अं, वीस किलो तुम्हाला अं, हे वापरायचं आहे. याच्यामुळे शेतकरी बंधूंनो आपल्या पिकाच्या जे अं, वाढ आहे आणि इम्युनिटी पॉवर आहे याच्यावर चांगला परिणाम होऊन आपल्याला अतिशय उत्कृष्ट दर्जाचं उत्पादन होते. आपण बाजारा खतं देते वेळेस फक्त मुख्य अन्नद्रव्याचा म्हणजे डीएपी, पोटॅश, नायट्रोजन याच खताचा विचार करतो आणि जे त्याला अ, जमिनीमध्ये विघटन करणे, पचवणे किंवा पिकाला अपटेक करून देतो या घटकाचा विचार करत नाही. त्यासाठी शेतकरी बंधूंनो एक लक्षात घ्या, सी एस पी, कन्सर्जी आणि विप्रोझाईम या तीन घटकाचा तुम्ही आवर्जून याच्यामध्ये अ, सहभाग करण्याचा प्रयत्न करा. आता सर्वात महत्वाची एक गोष्ट शेवटची शेतकरी बंधूंनो, ते म्हणजे बरेच शेतकरी सल्फेटयुक्त म्हणजे आपण अ, किटा असतात जे पन्नास किलो, पंचवीस किलो, बावन्न किलो मध्ये मार्केटमध्ये उपलब्ध असतात, या किटा फॉस्फरसयुक्त खतासोबत येतात. म्हणजे आता आपण डीएपी वापरलं, दहा सव्वीस वापरलं, याच्यामध्ये फॉस्फरस शेतकरी बंधूंनो दिलेलं आहे. तर या फॉस्फरस सोबत बरेच शेतकरी किटा वापरतात. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या, सल्फेट आणि फॉस्फेट म्हणजे फॉस्फरसयुक्त खतासोबत जेव्हा पण तुम्ही म, सूक्ष्म अन्नद्रव्याचे युक्त म्हणजे सल्फेट फॉर्म मधले सूक्ष्म अन्नद्रव्य देता, ते एकत्र जमिनीत येऊन जमिनीत शेतकरी बंधू मिक्स होतात, म्हणजे आपल्याला फॉस्फरस उपलब्ध होत नाही आणि चिलीटेड आपण जे मायक्रोन्यूट्रन दिले सल्फेट फॉर्म मधले हे उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना सर्वांना विनंती आहे की तुम्ही या डोस जे पण भरताय याच्यामध्ये तुमच्या जे किटा येतात सल्फेट फॉर्म मधल्या न- सूक्ष्म अन्नद्रव्याच्या, ह्या वापरू नका. म्हणजे आपल्याला आपण जे खतं दिले ते पुरेपूर पिकाला उपलब्ध होतील. आपण जे पण न्यूट्रिशनचं बॅलन्स करायचं ना ते आपण बाकीचं ड्रिप न करू. आपण मागे तसं नियोजन केलं आहे, आताही करू. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्ही जर काळजीपूर्वक बघितला तर तुम्हाला येणारा जो भविष्यातले दोन महिन्याचा टप्पा आहे, म्हणजे आपला या टप्प्यातलं जे नियोजन आहे म्हणजे मातृकुंदाची वाढ आणि फुटव्याची वाढ आपल्याला एकशे वीस दिवसामध्ये पूर्ण होण्यासाठी जे नियोजन आहे याच्यासाठी आपण परिपूर्ण असा डोस कसा बसवता येईल या हिशोबाने आपण हा डोस बसवला आहे. सर्व शेतकरी बंधूंना हा डोस घेऊन आपल्या हळदीच्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ करण्यासाठी मदत करून घ्यावी. धन्यवाद.